नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा आहात सगळे लोक? बरे आहेत ना? चला, रात्रीचा प्रवास झाला, सकाळी उठले, एक दोन तास झोपले फक्त. आता जेवायला काहीतरी बनवते येससाठी. तर येसला नूडल्स बनवते मस्तपैकी एकदम. आणि आज सोमवार दिवस आहे, तर आज तुम्हाला मस्तपैकी सोमवारचे सुद्धा बाजार तुम्हाला दाखवते. तर आजचा ब्लॉग उद्या येणार एकदम. सोमवारचा बाजार आमच्या गावात कसा बाजार भरतो कसा नाही हे पण तुम्हाला दाखवते. पण आता कामानिमित्त मी बाहेर चालली आहे, तर झोप तर खूप आहे. रात्रभर मला झोप नाही, काहीच नाही. कारण कसं आहे माहिती आहे का, बसमध्ये एका खुर्चीवरच कसं झोपायचं? तर रात्रभर मला झोप नाही, काहीच नाही. डोळे खूप दुखतात एकदम. पण डोळ्यामध्ये खूप झोप आहे, पण काय हरकत नाही, जाऊन दे, झोपूया नंतर, पहिलं कामं करून घेऊन द्या. ठीक आहे. तर चला, पहिलं येसला आपण नूडल्स बनवूया मस्तपैकी एकदम. ठीक आहे, झटकी पाट एकदम. ठीक आहे, चला नूडल्स बनवूया मस्तपैकी. हे बघा, आपलं टोप आहे, टोपात पाणी ठेवलं आहे, गॅस चालू करते. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे थोडंसं या पाण्यामध्ये, आणि पाण्याला आदान आणून देते एकदम. ठीक आहे. आणि तो पण आता आपल्याकडे भाजीपाला काहीच नाही, गाजर, बीन्स, पत्तागोबी काहीच नाही, पण जसं आहे तसं मी बनवते. तुम्ही पण बनवू शकता तुमच्या मुलांसाठी. आता माझ्या भावाच्या पोरांना आणि येसला बनवते, आणि कोणा खायचं ते खाऊ शकता एकदम. ठीक आहे. तर मला आवाज खूप थकल्यागत झाला आहे, मी डोळं माझं कसं झालं एकदम, झोप नाही काहीच नाही. पण बनवते एक रेसिपी, मला काय बाहेर जायचं आहे, तर खाऊन काय तर पोराला देते, येसला पण देते, येसला घेऊन जायचं आहे मला, तर त्याला देते बनवून एकदम पटकन एकदम. ठीक आहे, चला. आता हे बघा, हे मी आणलं तर मुंबईवरून पाकिट, हे सगळं बनवते मी. हे बघा, एवढं आहे, बनवून घेते मी एवढं. चला, आता हे पाण्याला आदाने आले, तर आता हे ह्याच्यामध्ये आपण हे सोडूया. मीठ टाकलं आहे, थोडंसं तेल पण टाकूया. हे बघा, हे आहे मस्तपैकी करूया आपण नूडल्स एकदम सिम्पलसं बनवूया, जास्त हे नाही. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आपलं सिम्पलची रेसिपी असते एकदम. आता हे दोन मिनटं खाली जाईन एकदम, कारण आपल्याकडे सगळ्यांना माहिती आहे आपली सिम्पलसी रेसिपी. ठीक आहे. आता ह्याला उक उकळ करून घेऊया. ठीक आहे. आता ह्याला आपण वरती खालती करूया, म्हणजे हे दुबन जाईन. हे बघा, दुबलं एकदम. ठीक आहे, चला. आता माझ्याकडं भाजी नाही, पण सगळं काय काही सामान आहे माझ्याकडे. शेजवान चटणी आहे, त्याच्यानंतर हे ग्रीन चिली आहे, त्याच्यानंतर हे रेड चिली आहे, सोया सॉस आहे, विनेगर आहे. ठीक आहे, मस्तपैकी बनवते आता मी नूडल्स एकदम. आणि ह्याच्यामध्ये नुसती फक्त कांदा आणि लसूण टाकणार आहे मी, बाकी काहीच नाही टाकणार. एकदम सिम्पलचं आणि मस्तपैकी लागेल एकदम. ठीक आहे, तर चला पाहूया टमाटर केचप, हे टमाटर. ठीक आहे, चला आता ह्याला बघा, हे उकळी येईन. आता हे उकळलं की पटपट पटपट शिजून निघन बघा. हे बघा, ठीक आहे.
चला आता ही शिजत आलेलं आहे, ह्याला आपण बघूया किती कच्चा आहे किती नाही. ह्याला पाच मिनटं अजून शिजवायला लागेल. झाला एकदा. तर ह्याला फरक परत पण आपण असं करून दाबून बघूया. हां, शिजले तसं. ठीक आहे, एक दोन मिनटं फक्त ठेवते एकदम. ठीक आहे, चला. हे बघा, मी ह्या टोप आहे ना बाहेर काढला आणला मी. त्याच्यानंतर हे पाणी मी सगळं एका ह्याच्यामध्ये काढते, म्हणजे खुलं कसं बनतं ते बघा माझं ऐका. ह्यातलं पाणी सगळं काढायचं, ह्यात टाकायचं एकदा. ठीक आहे, हे बघा पाणी सगळं काढलं. त्याच्यानंतर मी हे थंड पाणी घेतलं, मी हे थंड पाणी घेतले आणि ह्याच्यामध्ये टाकलं एकदा. ह्याच्यामध्ये तेल टाकायची बी गरज नाही पडली मला. आता ह्याच्यातनं थोडंसं थोडंसं पाणी काढायचं, असं बघा काढायचं. हे बघा एकदम खुलं खुलं बनतं असं सुद्धा. हे बघा एकदम खुलं खुलं बनलं आहे. आता ह्यातनं मी पटकन काढून घेते. हे बघा, ठीक आहे. तर आता ह्यातनं मी काढून घेते सगळं पाणी. हे गावाला बरं पडतं असं बनवायला, पाणी काढलं की. <laughs> हे बघा सगळं पाणी काढते. आता ह्याच्यासाठी मी काय काय तयारी केली ते तुम्हाला दाखवते. ह्यातलं पाणी सगळं काढल्यानंतर हे सगळं मोकळं मोकळं झालेलं आहे असं. ठीक आहे, असं ठेवते. लसूण चेचून घेते. ठीक आहे, चला आतमध्ये चला. एका वाटीमध्ये मी सगळं मसाला काढून घेते. म्हणजे हे बघा, आता हे मी आहे आपलं वाटी घेते. ह्याच्यामध्ये मी दोन चमच शेजवान चटणी घेते. हे बघा, ठीक आहे. त्याच्यानंतर मला हे चिली सॉस आहे, हे चिली सॉस एक चमच घेते. हे बघा, एक चमच चिली सॉस, अर्धा चमच विनेगर. ठीक आहे, त्याच्यावर ग्रीन चिली. हा, हे कसं मी हा काढून मुद्दाम का घेते माहिती आहे का, कधी कधी जास्त पडतं हे, त्याच्यामुळे हे काढून घेते मी. हे बघा, एक चमच चिली सॉस. ठीक आहे, आणि हे सोया सॉस. आता हे कधी कधी जास्त पडतो, कधी कधी कमी पडतो. ह्याच्यामध्ये मीठ जास्त असतं, सोयामध्ये मीठ जास्त असतं. आता बघा ह्याच्यामध्ये हे आहे एक, हे ठीक आहे टाकण्यासाठी. एक चमचा टाकते आणि अजून एक चमचा. ह्याच्यामध्ये मीठ असतं, तेव्हा मीठ कमी टाकताना विचार करत जावा. ठीक आहे, तर हे आहे बघा, हे मसाला सगळा एक करते मी. आता ह्याच्यामध्ये मी केचप पण टाकून घेते. ठीक आहे, ह्याच्यामध्ये मी दोन चमचेच केचप, हे दोन चमचा झाला असेल माझा केचप. ठीक आहे, आता हे लसूण चिचून घेतला आहे मी. हे छोटंसं दोन कांदा आहेत आणि मसाला केला, एक जीव करते मी असा असा हलवून. हे बघा, हे का घेतलं माहिती आहे का? कारण एक तर काचेची भा काचेची बॉटल होती ती आणि हे हसून हे घेतलं, कारण हे बरोबर मापान चाललं आहे एकदम. कारण की आपल्याकडे काचेची बॉटल आहे, कधी पटकन फुटली बिटली तर डोक्याला ताप नको, बरोबर आहे का नाही? म्हणून आपण ध्यान देऊन, थोडा टाईम लागेल चालेल, पण ध्यान देऊन, ठीक आहे. तर आता आपल्याला कढाई ठेवून घेऊया, ठीक आहे. मी मुंबईला होते तेव्हा इथं गॅसचा भडका झाला होता, शेगडी खराब आहे आणि गॅसचा फार भडका झाला होता. तर मी माझ्या भावाला शेगडी घेऊन देते. कसं आहे माहिती आहे का, पैशाचा किती बी कमवू आपण, बरोबर आहे का नाही? तर शेगडी घेऊन देते. आता तात्पुरती हे त्याने हे हे शेगडीवर काम करतोय, हे शेगडी बरोबर नाही, पण जाऊन दे, कुणाला दिल्याने काही कमी होत नाही, बरोबर आहे का? आता एक शेगडी घेऊ आपण, मस्तपैकी शेगडी घ्यायला जाऊया आणि छानशी शेगडी घेऊया, दोन गॅसची का होईना पण घेऊया आणि चांगली घेते एकदम, ठीक आहे. जाऊन त्याला माझी आठवण, माझ्या तर्फे त्याला एक आठवण म्हणून, ठीक आहे. तर मला पण वाईट वाटलं, मी मुंबईमध्ये होते आणि इथं जा दोन वेळा भडका झाला शेगडीचा, म्हणून सांभाळून वापरा. तुमच्या इथं पण भडका झाला काय झालं तर शेगडी फेकून द्या, नवीन घ्या. जिंदगीच्या मोहरात ही शेगडी काहीच नाही एकदम, ठीक आहे. जिंदगी आहे तर सगळं काही आहे, हे लक्षात ठेवा. काय म्हणायचं आहे मला, म्हणून आहे ना, जे आहे ते मस्तपैकी जगा आणि इतरांना पण जगून द्या एकदम. आता माझा पैसा गेला तर गेला, जाऊन दे, जीव येईन का परत सांगा, तुम्ही सांगा. पैसा मी किती बी कमवीन, बरोबर आहे का नाही? तर चला आता हे बघा, बघा बनवून दाखवतो तुम्हाला मी ह्याचं. आता ही शेगडी आहे ना, म्हणजे ही गॅस लय स्लो चालतो आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलं आहे मी, तेल चांगलं गरम होऊन द्या, तो पण मी तुमच्या संग गप्पा मारते. तर तुम्हाला काय वाटतं, मी शेगडी घ्यायला पाहिजे का नाही घ्यायला पाहिजे, सांगा, तुम्ही सांगा. दोन चुलाचीच घेते, चार चुलाची नाही घेत, दोन चुलाची घेते मस्तपैकी, ठीक आहे. कारण चुलीवर पण स्वयंपाक होतं कधी कबार, एकदम गॅसवर ठीक आहे एकदम पावसा पाण्याचं. तर नवीन शेगडी घेऊन टाकूया आपण, जाऊन दे. माझा पण भावाने माझ्यासाठी खूप केलं आहे, माझ्या भाऊजाईने भावाने खूप केले ते माझ्यासाठी, तर मी त्यांच्यासाठी थोडंसं केलं तर हे काहीच नाही एकदम, बरोबर आहे का? तुम्हाला काय वाटतं ह्याच्याबद्दल नक्की कमेंटमध्ये लिहा आणि लाईक करायला विसरू नका एकदम, ठीक आहे. चला हे आता तेल गरम चांगलं होऊन द्या. हे आपण लसूण टाकूया तेलामध्ये, चांगला मस्तपैकी फ्राय करूया, ठीक आहे. चला आता हे आपल्याला लसूण झाला आहे, कांदा टाकते ह्याच्यामध्ये. आपल्या नूडल्स मसाला आपल्याकडे नाही तर आपण त्याच्यामध्ये मॅगी मसाला टाकूया. नूडल्स मसाला एक असतो, पाकिट असतो, तो आपल्याकडे नाही सध्याला, पण जसं आहे तसं बनवूया, ठीक आहे. तुम्ही बनवून बघा, बघ खूप छान लागते, जरूर नाही की तो मसालाच पाहिजे म्हणून, बरोबर आहे का नाही? ठीक आहे, चला बनवूया. आहे का मॅगी मसाला? चला आपण ह्या त्याच्या बदली मॅगी मसाला टाकूया, ठीक आहे. चला हे चांगला कांदा फ्राय करून घेते जरा, हे बघा. आता हे मॅगी मसाला टाकते मी, त्याच्यानंतर हे थोडंसं मी हे टाकते, हा मसाला टाकते मी. त्याच्यानंतर मी हे त्याला हलवून घेते. हलवल्यानंतर हे बघा फुलं फुलं झालेलं आहे, हे आहे आपलं.
नूडल्स. आता याला दोन चमचा घेऊन हलवायचं एकदम. चमचा दे चमचा. हे बघा, हे मसाला ह्यात लावायचा. हे बघा, पुसून घेतलं एकदा वाटीमध्ये सगळं गेलं. ठीक आहे. आता ह्याला दे चमचा, ह्या चमच्याने असं करून हलवून घ्यायचं. हे बघा, हे बघा, मस्तपैकी झालेलं आहे. गॅस स्लो करते, दोन चमच्याने हलवायचं. आता माझ्याकडे कांद्याची पात पण नाही. हे बघा कसं वाटतं, एकदम मोकळं मस्त फरफरी झाले का नाही बघा, छान वाटतंय ना तुम्हाला? बघा, हे बघा मोकळं झाले. आता आपला पकड्याने ह्याला उलटं पालटं करूया. हे बघा, हे बघा, आता याला उलटं पालटं करूया दोन मिनटं. झालं ना मस्तपैकी एकदम. आता आपल्याला थोडंसं चाखून बघायचं ह्याच्यामध्ये मीठ आहे का नाही. हे बघा, आता खाऊन बघूया थोडंसं आपण. चल नाही खाऊन बघ. आकर आकर आला का? हा पकड की जरा, हा खा आकर.
तुम्ही खा की.
कसं वाटतंय भावानो? हे काय मीठ कमी आहे का? हा
नाही. थोडंसं थोडंसं.
नाही मीठ नाही, मीठ टाकायची गरज नाही. मस्त का नाही? छान लागते, तिखट बिकट काहीच नाही, बरोबर एकदम एकदम हे झाले, एकदम बरोबर टाकलं एकदम. ठीक आहे. तर आता गॅस बंद करते. कशी वाटते रेसिपी कशी नाही? देऊ तुला गरम गरम खायला.
नाही खाऊ की परत तुम्हीच.
आता गरम गरम खायचं असतं. सवय नाही ते तुला काय काय माझ्या हातचं बनवून खायचं इकडे. सवय नाही इकडे बघा, या आली का इकडे ये. सवय नाही बघा आमची, तिला खुशी नाही पण मी आली म्हणून.
होय होय.
वय वय बघा. <laughs> चला भावानो, आता हे बघा मस्त झालेली आहे रेसिपी. ह्याच्यामध्ये काहीच नाही आपण टाकलं. बघा किती खुलं खुलं झाले, बघितलं ना? हे बघा, हॉटेलमध्ये पण असंच बनतं. तुम्ही आता असंच खाता, हॉटेलमध्ये असंच बनतं. मी बघितलं हॉटेलमध्ये केलं सगळं चांगलं आहे एकदम मस्तपैकी. टकाटक करून बघा आणि खाऊन बघा आणि मग मला कमेंटमध्ये सांगा. ठीक आहे. तर कशी वाटली रेसिपी? आता तर मी आज गॅसवरची, आता उद्यापासून तर मी चुलीवरची रेसिपी, आता मला बाहेर जायचं म्हणून मी गॅसवर बनवली एकदम. ठीक आहे. तर चला, हे सगळं नाश्ता मी तसं गॅसवर बनवेन आणि मस्त बी बिर्याणी म्हण, कुठं चिकन म्हण, कुठं हे म्हण, कुठं ते म्हण, सगळं. आता इकडे सगळं इकडे इकडे आता आम्ही जाणार आहे सिगरे घ्यायला. हे दोन का कसला भाव हे झालता, भात झालता हे अं, जाळ जाळ कसं झालं?
पेट पेट झालं तर पाठीमागं.
हां, कसं काय काय लागलं बिगलं का कोणाला?
हं.
मग कसं काय, तुला कसं माहिती?
हं?
तुला कसं माहिती?
ते राहते स्वयंपाक करायला ते हो.
हां, मग तिने काय केलं?
ओमच्या बाबांनी बंद केलं लगेचच.
हां, गॅसचा मला भडका होतो तर गॅस कसं सांभाळून राहत जावा. बारकं घरात घात नाही, पोरं बिरं आहेत. तर आता पाईप बदली करून टाकती, गॅसची शेगडी बदली करून टाकते मस्तपैकी एकदम. ठीक आहे, तर चला, असं तुम्ही रेसिपीला सपोर्ट करा, लाईक करत जावा. Bye bye.